नगर तालुक्यातील नांदगाव येथील उपसरपंच इंजिनियर नाथाभाऊ सरक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यांच्या वाढदिवसानिमित्त स्त्री रोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर, Ayushman Bharat card, Aadhaar card update करणे असे विविध उपक्रम कार्यक्रमाद्वारे राबविण्यात आले. तसेच भव्य क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरणही करण्यात आले. या कार्यक्रमास उपस्थित नांदगावचे विद्यमान सरपंच सकारामांना सरक, जाधव सर, चंदूनाना पुंड, मनोज शेटे, पुंड ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक पिसे सर, नांदगाव येथील पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. असा हा अनोखा वाढदिवस नांदगावचे उपसरपंच नाथाभाऊ सरक यांचा करण्यात आला. त्यांना गावातील जनतेने पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. हा आढावा घेतला आहे लक्ष न्यूजचे रिपोर्टर रावसाहेब वरपे, अहमदनगर.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंती तसेच नांदगाव नगरीचे विद्यमान उपसरपंच इंजिनियर नाथाभाऊ सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या या ठिकाणी ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्याच्यामध्ये आज खासदार चषक या खासदार चषकाच्या निमित्तानं खासदार या जिल्ह्याचे खासदार सन्मान सुजयदादा विखे तसेच माजी मंत्री जिल्हा बँकेचे चेअरमन कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य टेनिस बॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. त्याही स्पर्धेचा या ठिकाणी.
आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त खासदार सुजयदादा विखे पाटील, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकोणतीस जानेवारी एकोणतीस डिसेंबर ते दोन जानेवारी या दरम्यान भव्य टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा खासदार चषक दोन हजार चोवीस आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. तसेच यामध्ये प्रथम पारितोषिक खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी रोख रक्कम एकावन्न हजार रुपये, द्वितीय पारितोषिक माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी एकतीस हजार रुपये, तृतीय पारितोषिक पारनेर नगरीचे माजी नगराध्यक्ष विजूभाऊ आवटी व विळदचे सरपंच संजयजी वाचकर यांनी रोख रक्कम एकवीस हजार रुपये, चौथं पारितोषिक अंकुश पाटील शेळके सरपंच खारेकर्जुनी रोख रक्कम अकरा हजार रुपये व पाचवे पारितोषिक नांदगावचे लोकनियुक्त सरपंच सखाराम सरक सात हजार रुपये या पद्धतीचे बक्षीस या ठिकाणी देण्यात आले होते. तर हा खासदार चषक दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झाला. त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज तीन जानेवारी रोजी संपन्न झाला. तर या माझ्या वाढदिवसानिमित्त प्रवरा मेडिकल ट्रस्ट लोणी यांच्या माध्यमातून दंतचिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तसेच अहमदनगर ब्ल ब्लड बँकेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच स्नेहालय संचलित caring friends hospital and research centre Ahmednagar यांच्या माध्यमातून सर्व नो रोगनिदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच Aadhaar card camp, Ayushman Bharat card camp, तसेच आभा कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती, नवीन आधार कार्ड काढणे याचा कॅम्प देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तसेच पोस्टाच्या विविध योजनेचं कॅम्पचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. या सर्व कॅम्पला नागरिकांचा या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे. तर तसेच या वाढदिवसानिमित्त विविध मान्यवरांनी मला सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, फोन करून या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, तर सर्व मान्यवरांचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि असंच सर्वांनी त्यांचं प्रेम, विश्वास माझ्यावर ठेवावा व येणाऱ्या काळामध्ये असं सहकार्य करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.